नमस्कार, मी ॲडव्होकेट अनंत खेळकर आपल्या सर्व रसिक श्रोत्यांसाठी एक छोटीशी रचना आपणासमोर सादर करीत आहे. कृपया आपण भरभरून आशीर्वाद द्यावा ही विनंती. अमुक करू ढमुक करू असं मधाळलेलं तुम्ही बोलायचं. अमुक करू ढमुक करू असं मधाळलेलं तुम्ही बोलायचं आणि तुमच्या हलगीच्या तालावरच आम्ही ही नंदीबैलासारखं डोलायचं. तुमच्या हलगीच्या तालावरच आम्ही नंदीबैलासारखं डोलायचं. साहेब, आमच्याच मतांमुळे येते लाल बत्ती तुमच्या डोई. साहेब, आमच्याच मतांमुळे येते लाल बत्ती तुमच्या डोई. तुम्ही पालखीचे मानकरी आणि आम्ही तुमचे भोई. निवडून आल्यावर वस्तीत आमच्या एकदा तरी फिराल का? आणि खरंच सांगा साहेब, एवढं तरी कराल का? खरंच सांगा साहेब, एवढं तरी कराल का? साहेब, आमच्या वस्तीत किती धर्म किती जाती. साहेब, आमच्या वस्तीत किती धर्म किती जाती. तळहाताच्या फोड्यासारखी जपतो आम्ही जिव्हाळ्याची नाती. तळहाताच्या फोडासारखी जपतो आम्ही जिव्हाळ्याची नाती. निवडणुकीच्या काळातच मग अफवा कशा उठतात आणि गरिबांच्या झोपड्या काय आपोआप पेटतात. होरपळलेल्या नात्यांवर फुंकर जरा माराल का? आणि खरंच सांगा साहेब, एवढं तरी कराल का? साहेब, तुमची होते अय्याशी. साहेब, तुमची होते अय्याशी. तिची पोटाची भूक असते. तिच्या मरण यातनातही तुम्हाला स्वर्गाचं सुख असते. रात्र उलटून गेल्यावर तिला सकाळी स्मराल का? आणि खरंच सांगा साहेब, एवढं तरी कराल का? खरंच सांगा साहेब, एवढं तरी कराल का?
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.